श्री रामबाग मंदीरात श्री राम मूर्तीचे सर्व विधीनुसार पूजेस सुरुवात. डॉक्टर श्री राघवाचार्य स्वामीजी यांच्या समवेत दाक्षिणात्य मैलकोटा येथील महंतांची राहणार प्रमुख उपस्थिती. पंढरपुरातील श्रीराम बाग मंदिर येथे श्री रामचंद्रजी भगवान संस्थान यांच्या वतीने pandharpur श्री रामबाग मंदिरामध्ये उद्या प्राणप्रतिष्ठा महोत्सव होणार आहे. श्री श्री 1008 डॉक्टर श्री राघवाचार्य स्वामीजी, अयोध्या निवासी, यांच्या उपस्थितीत भगवान श्री सीतारामचंद्र संप्रोक्षण संपूर्ण विधीनुसार होमहवन सुरू आहे. भगवान श्री सीतारामचंद्र संप्रोक्षण संपूर्ण विधीनुसार 11 मे 2025 आजपासून सुरू होत असून 14 मे 2025 रोजीपर्यंत आहे. यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे दाक्षिणात्य महंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 14 मे 2025 रोजी सकाळी 8 ते सकाळचे 11 पर्यंत महापूर्णाहुती, महाआरती, तीर्थ, शठारी, पट्टा अभिषेक होणार आहे. यावेळी पंढरपूर येथील सर्व श्री विठ्ठल भक्त, वारकरी, वारकरी संप्रदायातील सर्व ह. भ. प. महाराज मंडळींना देखील संस्थानांकडून आमंत्रण देण्यात आले आहे. तरी या विशिष्ट महत्त्वपूर्ण भव्यदिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित राहून भगवान श्रीरामजी तथा दाक्षिणात्य आचार्यजी यांचा शुभाशीर्वाद प्राप्त करावा असे व्यवस्थापकांकडून करण्यात आले आहे.